Great morning. तर आज आहे शनिवार आणि दिवसाची सुरुवात करत आहोत आपण नाश्त्याने. इथे मी ठेवलेलं आहे टोप, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये राई जिरेची फोडणी आणि कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर कापून टाकलेली आहे. थोडंसं फ्राय करून घेऊ आणि यामध्ये टाकणार आहोत आपण पाणी. पाण्याला उकळी आली की ह्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आणि इथे मी काय बनवत आहे तर हे आहे रव्याचे इन्स्टंट मेदू वडे. पहिल्यांदाच ट्राय करत आहे मी. जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की नक्षा आणि नक्षा पप्पांना पोहा, उपमा हे प्रकार आवडत नाही, पण कधीतरी वेगळं काही केलं तर आवडतं. तर मी असा विचार केला की चला आज पाऊस पण पडतोय तर गरमागरम वडे बनवूया, मेदू वडे. तर इथे आता मी भाजलेला रवा टाकून त्याला चांगल्या प्रकारे वाफ येऊन दिलेली आहे आणि हा रवा इथे रेडी आहे, शिजून झालेला आहे. थोडासा तेलाची एक पळी टाकलेली आहे. परत एकदा मिक्स करू आणि इथे आपण जसं भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीने इथे पूर्ण रवा मळून घेतलेला आहे. अगदी पिठाचा गोळा होतो त्या पद्धतीने तयार झालेला आहे. ह्याचे छोटे छोटे गोळे करून आपण मेदूवड्याच्या शेपमध्ये बनवून घेऊया. आता इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. मेदूवडे रेडी आहेत आणि हे तेलामध्ये सोडायचे आणि हे लो फ्लेमवर बिलकुल फ्राय नाही करायचे, कारण ऑलरेडी रवा शिजलेला आहे. एकदम हाय फ्लेमवर डीप फ्राय करायचं आहे. फटाफट रेडी होतात हे वडे आणि खूपच टेस्टी लागतात. इथे प्लेट रेडी आहे नक्षची आणि ते त्याच्याबरोबर बनवली होती मी खोबऱ्याची चटणी. आता इथे आणलेली आहे नक्षा पप्पांनी कंटोळी रानभाजी, सगळ्यांना माहिती असेल आणि ही फक्त पावसाच्या सीझन मध्येच मिळतात. ही सीझनची पहिली कंटोळी आहे, ते आता मी कापून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने याला क्लीन करून घेतलेला आहे. आणि ही भाजी मला प्रचंड आवडते, कारण एक तर सीझनलाच मिळते आणि पौष्टिक पण असते. आता इथे मी गॅस चालू करून ह्यामध्ये ठेवलेली आहे ती कापलेली कंटोळी पाण्यामध्ये, त्याच्यात टाकलेलं आहे मीठ. थोडीशी वाफवून घ्यायची आहे. जस्ट पाणी उकळलं की मग बंद करून पाच मिनिटं तशीच ठेवून द्यायची. त्यानंतर इथे टोपामध्ये घेतलेलं आहे तेल, तेलामध्ये राई जिऱ्याची फोडणी टाकलेली आहे आणि ह्यामध्ये टाकणार आहोत आपण कांदा, मिरची आणि कढीपत्ता. ह्याला सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आणि ह्यामध्ये टाकणार आहोत हळद आणि मसाला. मीठ थोडं कांद्याच्या अनुसारच टाकायचं आहे, कारण ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं आहे. आणि ते एकीकडे माझ्या चपात्या पण सुरू आहेत. आज चपाती आणि भाजी बनवणार आहोत. आणि कांदा सॉफ्ट झाल्यानंतर हे मसाले सगळे टाकून घेतले आपण आणि बस ही भाजी सुकीच करायची आणि खूप छान लागते. स्टफ कंटोळी पण करू शकतो, पण ही वाली भाजी जी आहे ती खूपच छान लागते. आणि इथे आपली भाजी रेडी आहे. त्याच्यामध्ये थोडासा टोमॅटो टाकलेला आहे.
आणि कोथिंबीर आणि that's it, भाजी रेडी आहे. तर इथे चालू आहे नक्षचा अभ्यास आणि नक्षचा मंडेला आहे सायन्सचा पेपर. तर त्याची लर्निंग चालू आहे. झाला का नक्ष?
एक क्वेश्चन बाकी आहे.
एक बाकी सगळं झाले?
हा. हा.
घेऊ लर्निंग?
हा.
दे. कोणता पण विचारेल ना, आला नाही तर एकच नेणार ना फक्त.
हा.
Who are hunters or poachers?
People who kill animal are called hunter or poacher.
हे विचारलं बघा. Bird have eyes on either side of their head.
Bird have eyes on their either side of head because bird can focus on two different things at a time.
How mosquitoes can find human being in a dark room?
Mosquito can find human being in dark room by smelling smell of their body and the heat of their feet. Sorry, heat of their body.
छोटं छोटं विचारता म्हणून वाटते तुला, एखादा मोठा विचारू का? छोटं छोटं विचारायला लागलं म्हणून तुला सगळं येतं. एक मिनिट हा.
पण येतात.
Why government has made a law for protecting wild animals?
People kill animal without reason and sell their skin and tusk and other body parts. Uh, government has made a law to protecting animals because because animal will not extinct by killing.
Save animals from being extinct. Government has made a law. थोडासा उलटा, बरोबर सांगितलं तू, थोडासा आगे पीछे बरोबर आहे तसं. ठीक आहे. हॅलो, तर ग्रेट मॉर्निंग नाही बोलणार कारण झालेली आहे इव्हिनिंग. तर ग्रेट इव्हिनिंग आणि खूप छान होता आजचा दिवस. शूटिंग नाही करता आलं, काय आहे तर थोड्या थोड्या क्लिप्स येणार आहेत. आणि आता मी आल्यानंतर नक्षचा थोडासा अभ्यास घेतला, थोडासा त्याचा त्याच्याकडे थोडं लक्ष जास्त आहे.
आता या पॉइंट.
माझी रेकॉर्डिंग झालेली नाही, मे बी माईक बंद झाला की माईक चालूच नव्हता केलेला, मला काही कळलं नाही, पण रेकॉर्डिंग काही झाली नव्हती. मी इथे माझ्या पूर्ण दिवसाचाच जो काही पूर्ण दिवस कसा गेला तेच मी सांगत होती इथे. आणि त्यानंतर एक मुद्दा होता की कॉम्युनिकेशन स्किल. तर आपल्या आयुष्यात कॉम्युनिकेशन स्किल किती महत्त्वाचं आहे हे मी ते थोडंसं सांगत होती, जे मलाही इम्प्रूव्ह करायचं आहे. की जर आपल्याला समोरच्याला आपला मुद्दा सांगायचा असेल तर आपल्यामध्ये कॉन्फिडन्स हवा. आपल्याला नॉलेज कितीही असेल पण समोरच्याच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन जर आपल्याला त्याला सांगता येत नसेल किंवा समजावता येत नसेल तर आपल्याला असलेलं नॉलेज काहीही कामाचं नाहीये. आणि त्यासाठी आपल्याला आपलं जे बोलणं आहे ते कॉन्फिडंटली सांगता येणं किंवा ते आपल्याला त्यावेळेला आपल्याला तिथे प्रेझेंटेबल राहणं खूप गरजेचं असतं. तर बस हेच मी इथे सांगत होती. आणि आणि आपलं व्यक्तिमत्व प्रभावित असण्यासाठी मला असं पर्सनली वाटतं की आपलं व्यक्तिमत्व प्रभावित असण्यासाठी कॉम्युनिकेशन स्किल हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्याच्यावर आपण जर का काम केलं तर खूप फायदेशीर ठरेल. बस असा होता आपला आजचा दिवस. आणि असंच चॅनलला सपोर्ट करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले थाउजंड सबस्क्रायबर होण्यासाठी काहीच सबस्क्रायबर बाकी आहेत, तर पटापट चॅनलचं सबस्क्राईब करा आणि असाच चॅनल हळूहळू ग्रो होऊ द्या आपला. बस, बाय बाय.